नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं राणी सरकार ज्वेलरीमध्ये स्वागत आहे. तर बऱ्याच जणांना हाय गोल्ड फिनिशमधील म्हणजे अगदी सोन्यासारखे दिसणारे फिनिशमधील मंगळसूत्र हवे होते, त्यांना mattमधील नको होते. त्यामुळे आपण तुमच्यासाठी mattमध्येच असणारे पण हाय गोल्ड finish असणारे मंगळसूत्र आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला दिसतच असेल, हे जे मी वेअर केलेले आहे हे हाय गोल्ड फिनिशमधील मंगळसूत्र आहे. तर मी तुम्हाला आता वेगवेगळ्या डिझाईन त्यामध्ये दाखवणार आहे. हाय गोल्ड फिनिशमध्ये असल्यामुळं हे अगदी सोन्यासारखं याला चकाकी असते, हे तुम्ही बघू शकता. हे बघा, मी व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करते की कसं आहे हे मंगळसूत्र. हे बघा, खूप छान असं मंगळसूत्र आहे बघा. हे एक नंबरचे डिझाईन आहे. त्याचप्रमाणे मी सुद्धा ही वेअर केलेली ही डिझाईन बघू शकता. याच्या वाट्यासुद्धा खूप सुंदर सुंदर अशा वाट्या आहेत. तर हे पूर्ण हाय गोल्ड फिनिशमधील मंगळसूत्र आहेत. तर याची ऑफरसुद्धा सुरू आहे. याच्यावरती एक शॉर्ट मंगळसूत्रसुद्धा फ्री आहे. 2250 रुपयाची ऑफर प्राईस आहे. आता हे बघा, ही दुसरी डिझाईन आहे. तर याच्यामध्ये पण तुम्ही चेक करू शकता. हे बघा, मस्त अशा वाट्या आलेल्या आहेत याच्या. तुम्हाला व्यवस्थित करून दाखवते. हे बघा, याचं पण फिनिशिंग तुम्ही चेक करू शकता. एकदम हाय गोल्ड फिनिशमधील ह्या वाट्या आहेत, अगदी चकाकतात. ही दुसरी डिझाईन आहे. त्याचप्रमाणे आता आपण दाखवतोय तिसरी डिझाईन. याच्यामध्ये पण खूप सुंदर अशी डिझाईन आहे बघा, मस्त अशा डिझाईन्स आलेल्या आहेत या. आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी सोन्यासारखे दिसतात घातल्यानंतर. हे बघा, याच्यामधील जे खडे जे आपण बसवलेले आहेत हे सुद्धा अगदी चांगल्या क्वालिटीचे आपण बसवून घेतलेले आहेत हे खडे, त्याच्यामुळे हे दिसताना अगदी सोन्यासारखे दिसतात. आता या बघा, या सुद्धा वाट्या खूप छान आहेत, काहीतरी वेगळ्या अशा वाट्या आहेत बघा याच्यामध्ये. हे बघू शकता, ही डिझाईन सुद्धा अगदी सुंदर अशी डिझाईन आहे बघा. आणि वाट्या बघा, आणि या वाट्यामध्ये जे आपण खडे बसवलेले आहेत ते सुद्धा अगदी सुंदर असे खडे आहेत. दिसताना अगदी तुम्हाला ना सोन्यासारखं दिसणार आहे ते. आता अजून एक वाटी आहे, ही आपण एकदम छान अशी वेगळीच वाटी बनवून घेतलेली आहे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, किती सुंदर अशी वाटी आहे बघा ही. आणि याचे खडे जे मी बोलते की हे खडे बघा, हे खडे अगदी चांगल्या क्वालिटीचे आपण बसवलेले आहेत, त्यामुळं खूप सुंदर असा याचा लुक येतो. महत्त्वाचं म्हणजे आता याच्यातीलच अजून एक डिझाईन दाखवते मी तुम्हाला. ज्यांना कोणाला आवडले असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला आपली ऑर्डर बुक करायची आहे किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा ऑर्डर आपली बुक करू शकता. हे बघा, किती छान अशा वाट्या आहेत, अगदी नाजूक अशा वाट्या आहेत बघा.
आता हे बघा, आपण ग्रीन पिंक वाटी दाखवली होती, त्यामध्येच आता ही पिंकसुद्धा वाटी आहे बघा, बघू शकता तुम्ही. खूप छान अशा वाट्या आलेल्या आहेत आणि फिनिशिंग खूप छान आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे या मंगळसूत्रांची, खास करून ज्यांना mattमधील फिनिशिंग नको आहे, ज्यांना असं गोल्डसारखं फिनिशिंग हवं आहे, त्यांच्यासाठी आपण हे असं फिनिशिंग बनवून घेतलेलं आहे. हे बघा, खूप छान असं अगदी चकाकतात या. हे बघा, खूप सुंदर असं फिनिशिंग आहे याचं. तर याच्यामध्येच आपण पेंडंट पॅटर्नमध्ये सुद्धा आपण काही डिझाईन्स बनवून घेतलेल्या आहेत, तर तुम्ही बघू शकताय, त्यासुद्धा खूप छान दिसतात घातल्यानंतर. हे बघा, हे बघा, हे पेंडंटसुद्धा अगदी सुंदर आहे. बघितल्यानंतरच तुम्हाला कळेल की काय फिनिशिंग आहे याची. मी तुम्हाला एक वेअर करून दाखवते हे मंगळसूत्र. हे बघा, किती छान दिसतंय हे सुद्धा, आणि घातल्यानंतर सुद्धा खूप छान दिसतंय. मस्त अशी डिझाईन आहे बघा याची, खूप सुंदर असं वाटतं. याच्यामध्येच तुम्हाला अजून एक डिझाईन आपण बनवून घेतलेली आहे पेंडंटची, खूप छान आहे. मला पण खूप आवडते पर्सनली. खूप सुंदर असं हे बघा पेंडंट आहे, खूप छान म्हणजे खूप छान असं वाटतं. याच्यामध्ये अजून एक डिझाईन बनवलेली आहे, ती पण तुम्हाला दाखवते. ती सुद्धा खूप छान अशी डिझाईन आहे. हे बघा, किती छान अशी डिझाईन आहे आणि महत्त्वाचं म्हणजे याचं फिनिशिंग खूप छान आहे. ज्यांना कोणाला हे मंगळसूत्र आवडले असतील त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपली ऑनलाईन ऑर्डर बुक करायची आहे, किंवा तुम्ही आपल्या शॉपलासुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता. पण हा जो स्टॉक आहे तो अगदी लिमिटेड स्टॉक आहे, त्याच्यामुळे तुम्ही पटापट याचे स्क्रीनशॉट मारा, आपल्या शॉपलासुद्धा तुम्ही व्हिजिट द्या आणि आपली ऑर्डर बुक करा आणि असं छानसं असं मंगळसूत्र आपल्या घरी घेऊन जा.